Kolhapur महापालिकेसाठी प्रभाग क्रमांक 19 अ मधून भारतीय जनता पक्षाचे कार्यकर्ते राहुल चिकोडे निवडणूक रिंगणात आहेत. जमिनीवरचा कार्यकर्ता ही त्यांची ओळख आहे. त्यांच्या प्रचारासाठी कार्यकर्ते आणि मित्रमंडळींनी भव्य सायकल रॅली काढून मतदारांचं लक्ष वेधून घेतलं. काम करणाऱ्या कार्यकर्त्याला आता महापालिका सभागृहात पाठवलं पाहिजे अशी इथल्या नागरिकांची भावना निर्माण झाली आहे. Kolhapur महापालिकेचा प्रभाग क्रमांक 19 अ मध्ये उपनगरांची संख्या जास्त आहे. इथल्या नागरिकांना मूलभूत सोयीसुविधा देण्यासाठी भारतीय जनता पक्षाकडून राहुल चिकोडे निवडणूक रिंगणात उतरले आहेत. त्यांच्या प्रचारासाठी नुकतीच सायकल रॅली काढण्यात आली. या रॅलीमध्ये शेकडो कार्यकर्ते सहभागी झाले होते. आजवर राहुल चिकोडे यांनी नामदार चंद्रकांतदादा पाटील यांच्या मार्गदर्शनाखाली अनेक सामाजिक उपक्रम यशस्वी केलेत. वाचनालय, रक्तदान शिबिर, विविध मान्यवरांशी संवाद अशा उपक्रमातून त्यांनी सामाजिक, सांस्कृतिक क्षेत्रात काम केलंय. एका सच्चा कार्यकर्त्याला आता महापालिकेत संधी देऊया अशी भावना अनेक नागरिकांची आहे. कमळ चिन्हाचं बटण दाबून संधी द्या असं आवाहन राहुल चिकोडे यांनी केलंय.